नमस्कार मित्रांनो, mimarathi45 या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे एकत्रित करण्यात आलेल्या दोन योजना आहेत, ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना म्हणजेच Ayushman Bharat, या दोन्ही योजनांचं मिळून Ayushman Bharat ही योजना तयार करण्यात आलेली आहे. तर या Ayushman Bharat जर कार्ड तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला जवळपास 1356 आजारी जे समावेश करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये या योजनांमध्ये, तर त्या 1356 आजारावरती तुम्हाला उपचार आणि शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन तुम्हाला फ्रीमध्ये केले जाणार आहेत. कारण की 5 लाखापर्यंतचं विमा कवच या योजनेअंतर्गत तुम्हाला फ्रीमध्ये देण्यात येतं शासनाकडून. म्हणजे 5 लाखापर्यंत जर तुमचे खर्च येत असेल शस्त्रक्रियेसाठी संबंधित आजारासाठी तर ते फ्रीमध्ये होणार आहे, त्याच्यासाठी कुठलंही चार्ज लागणार नाही. आणि यासाठी काय पात्रता आहे, कुठले कार्ड लागणार आहेत, लिस्टमध्ये नाव नसेल तर लाभ मिळतो का, जर राशन कार्ड नसेल तर लाभ मिळेल का, हे सर्व तुमचे प्रश्न क्लिअर होणार आहेत या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता या योजनेअंतर्गत Ayushman Bharat card योजने म्हणजे आपल्याजवळ जर नसेल तर तुम्हाला त्यासाठी शिधापत्रिका असणं गरजेचं आहे. म्हणजे राशन कार्ड पिवळं, पांढरं किंवा भगवं या तिन्हीपैकी एक राशन कार्ड जरी असेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. 5 लाखापर्यंत तुम्हाला उपचार फ्रीमध्ये केले जाणार आहेत. आणि त्यासोबत तुम्हाला सांगणार आहे 5 लाख कसं मिळणार आहेत, तर प्रति कुटुंब प्रतिवर्ष 5 लाख आरोग्य संरक्षण मिळणार आहे. म्हणजे तुमच्या राशन कार्डवरती जर 4 नावं असतील तर किंवा 2 असतील किंवा 3 असतील तर प्रति राशन कार्डप्रमाणे तुम्हाला 5 लाखापर्यंतचे उपचार एका वर्षामध्ये 5 लाख रुपयापर्यंत फ्रीमध्ये केले जाणार आहेत. जे समाविष्ट आजार आहेत त्यांच्यावर शस्त्रक्रिया आणि उपचार या योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंत फ्रीमध्ये केले जातात. आता सांगतो तुम्हाला, एक तर तुमच्याकडे आयुष्मान भारत कार्डची जी पात्रता यादी आहे त्याच्यामध्ये नाव असलं तरी तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. जर नाव नसेल यादीत तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही आहे. तुमच्याजवळ जर राशन कार्ड आहेत, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे त्याच्यापैकी एकही राशन कार्ड जर असेल, त्याच्यात जर नाव असेल तरी तुम्हाला हा राशन कार्ड घेऊन तुम्हाला संबंधित दवाखान्यात जर या पात्र असेल किंवा जोडलेला असेल या योजनेसाठी त्या दवाखान्यात तुमचं ते राशन कार्ड चालणार आहे. तर त्या राशन कार्डसुद्धा तुमचं नसेल किंवा राशन कार्डमध्ये नाव नसेल तरीसुद्धा तुम्हाला लाभ मिळणार आहे. ते कसं हे मी सांगतो तुम्हाला. तर इथं बघू शकता मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, शिधापत्रिका नसलेले जे नागरिक असतात त्यांच्यासाठी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल आणि त्यासोबतच तहसीलदार दाखल्याच्या आधारे योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे तुम्हाला या योजनेचा तर लाभ मिळणारच आहे जर राशन कार्ड नसलं तरीही. त्यासाठी फक्त तुम्हाला शिधापत्रिका म्हणजे शिधापत्रिका ज्यांच्याजवळ नाही आहे, राशन कार्ड नाही आहे, त्यांच्यासाठी डोमासाईल सर्टिफिकेट किंवा तहसीलदारांचा दाखला हे दोन्ही कागदपत्रे लागणार आहेत. किंवा जे मी सॉरी त्यासाठी आदिवास प्रमाणपत्र आणि तहसीलदार दाखला हे दोन्ही लागणार आहेत त्यासाठी, जर तुमच्याकडे राशन कार्ड किंवा पात्रता यादीत नाव नसेल तर. आणि त्यासोबत तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला आयुष्यमान भारत कार्डबद्दल काहीच माहिती नसेल तरी तुम्ही काळजी करू नका. घर बसल्या तुम्हाला फक्त नंबरवरती एका कॉल करायचे, ते मी नंबर सांगत आहे, लक्षात घ्या किंवा लिहून सुद्धा घेतले तरी चालेल. तर याच्यामध्ये नंबर आहेत बघा, शासनाकडून जाहीर करण्यात आलेले नंबर आहेत हे. तर याच्यामध्ये सर्वप्रथम टोल फ्री नंबर आहेत, याच्यामध्ये 14555 या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉल करू शकता किंवा 1800 118 565 हे समोर दिसत आहेत नंबर दोन्ही, याच्यावरती सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. निशुल्क दूरध्वनी क्रमांक आहेत, म्हणजे कुठलंही शुल्क लागणार नाही कॉलवरती, फ्रीमध्ये तुमचे बोलणं होणार आहे आरोग्य मित्रांचे. आणि त्यासोबतच तुम्ही बघू शकता इकडे नंबर आहेत 15 53 88 हा नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा 1800 23 32 200 या नंबरवरती सुद्धा तुम्हाला कॉल करता येणार आहे. टोल फ्री नंबर आहेत सर्व, हे मी जे सांगितलेले आहेत ते शासनाचे आहेत. आणि एकत्रित तुम्हाला आयुष्यमान भारत कार्ड योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल 5 लाख रुपयापर्यंतचा, तुमचा जर 1356 जे आजार त्यांनी समावेश केलेले आहेत त्यापैकीच जर एक आजार असेल तुम्हाला आणि त्याच्यावर जर उपचार किंवा शस्त्रक्रिया घ्यायची असतील तर त्यासाठी तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंत ते फ्रीमध्ये केले जाणार आहे तुमचे उपचार. तर नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे मित्रांनो. आणि त्या संबंधितच काही महत्त्वाचे मी आजार सांगतो, कुठले आहेत नेमकं त्यांच्यावरती शस्त्रक्रिया या योजनेअंतर्गत होणार आहेत. फक्त काही आजार सांगतो मी तुम्हाला. जे मी आत्ता 1356 आजार सांगितलेले होते त्याच्यामध्येच काही आजार आहेत जे महत्त्वाचे आहेत, त्याच्यापैकी मी सांगू इच्छितो तुम्हाला. एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ या दोन्ही योजनेचं एकत्रीकरण करूनच आयुष्यमान भारत ही योजना बनवण्यात आलेली आहे काही दिवसापूर्वी. याच्यामध्ये बघू शकता सर्वात महत्त्वाचे आजार म्हणजे ज्यांच्यावरती मोफत उपचार केले जाणार आहेत. त्याच्यामध्ये बघू शकता कॅन्सर आहे, सर्वात महत्त्वाचा आहे आजार ज्याच्यावरती उपचार केले जाणार आहेत. कॅन्सर आहे, त्याच्यामध्ये कॅन्सरनंतर हृदयरोग शस्त्रक्रिया आहेत, मूत्रपिंड आहे, मूत्रमार्ग विकार शस्त्रक्रिया आहेत, त्यासोबतच मेंदू व मज्जासंस्था विकार आहेत, अस्थिव्यंग आहे किंवा हाडांचे वगैरे आपण म्हणू शकतो त्याचे काय आजार असतील तर त्याच्यावर सुद्धा प्रक्रिया केली जाणार आहे फ्रीमध्ये. पोटांचे काही शस्त्रक्रिया असतील, जठर व आतडे शस्त्रक्रिया, त्यासोबतच प्लास्टिक सर्जरी, जळीत स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, नेत्र शस्त्रक्रिया, त्यालाच आपण नेत्र शस्त्रक्रियामध्ये मोतीबिंदू वगळून म्हणजे मोतीबिंदू या आजाराचा समावेश केला जाणार नाही. मोतीबिंदू या आजाराचा समावेश नाही आहे. कृत्रिम अवयव, फुफ्फुस आजारावरील उपचार, सांधे प्रत्यारोपण, मानसिक आजार इत्यादींचा समावेश आहे. आणि अतिशय जे मेजर आजार आहेत त्यांचासुद्धा समावेश या योजनेमध्ये केलेला आहे. मित्रांनो, नक्कीच तुमच्या घरामध्ये कोई आई वडील असतील किंवा भाऊ बहीण असतील, पत्नी असतील, मुलं असतील किंवा तुम्ही स्वतः असाल तरी राशन कार्डवरती नाव नसलं तरी घाबरून जाऊ नका.
जे मी आत्ता दोन डॉक्युमेंट सांगितलेले आहेत मित्रांनो, अधिवास प्रमाणपत्र आणि तहसीलदार यांचा दाखला, या दाखल्यानुसार सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळणार आहेत. तुम्हाला कुठलंही काळजी करू नका. जर तुमच्याकडे या पात्रता यादीत नाव नसेल किंवा राशन कार्डसुद्धा नसेल तरी तुम्हाला या दोन दाखल्याच्या आधारे या योजनांचा लाभ मिळणार आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला जर कुठला दवाखाना या योजनांसाठी पात्र आहे आपल्या जवळचा एरियातला, ते कसं पाहायचं ते सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे मित्रांनो. आय बटनवरती क्लिक करा, तिथं तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहे कसं चेक करायचं हॉस्पिटल कुठलं आहे आपल्या एरियाच्या जवळ या योजनांसाठी पात्र, ते सुद्धा बघता येणार आहे मित्रांनो. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.